अजित पवारांना बारामतीमध्ये बसणार सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी, लोकसभेच्या दहा ते बारा जागांसाठी अजित पवार आग्रही. बारामतीसह या जागांवर राष्ट्रवादीचा दावा. लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आली आहे. अशातच जागा वाटपाचा मुद्दा चर्चेत आहे. राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप जाहीर झालेलं नाहीये. भाजपकडून एकशे पंच्याण्णव उमेदवाराच्या नावांची यादी जाहीर करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्रातील जागा वाटपावर अद्याप चर्चा सुरू आहे. अशातच अजित पवारांच्या गटाकडून काही जागांसाठी आग्रह धरला जात आहे. बारामतीसह बारा जागांवर अजित पवार गटाकडून दावा सांगितला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. कोणत्या जागांसाठी अजित पवार गट आग्रही आहे? बारामती, रायगड, सातारा, शिरूर या राष्ट्रवादीकडे असणाऱ्या जागांसाठी अजित पवार गट आग्रही आहे. तर शिंदे गटाकडे असणाऱ्या बुलढाणा, हिंगोली जागा लढवण्यासाठी अजित पवार गट इच्छुक आहे. भाजपकडच्या गडचिरोली, माढा या जागांची मागणी अजित पवार गट करत आहे. शिवाय धाराशिव, परभणी या ठाकरे गटाकडे असणाऱ्या जागांवरही अजित पवार गटाने दावा केला आहे. शिरूरचे खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अशोक पवारांच्या होम पिचवर अजित पवारांची तोफ आज धडाडणार आहे. शिरूर तालुक्यातील मांडगवन फराटा इथे अजित पवारांचा शेतकरी मेळावा होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात आज महायुतीची महत्त्वाची बैठक होत आहे. मंत्री चंद्रकांत पाटील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. बारामती, शिरूर आणि पुणे या तीन लोकसभा मतदारसंघासाठी चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत पुण्यात होणार आहे. महायुतीतले सर्व घटक पक्ष बैठकीला हजर राहणार आहेत. सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांसोबत चंद्रकांत पाटील चर्चा करणार आहेत. तिन्ही लोकसभा मतदारसंघाचा चंद्रकांत पाटील आढावा घेत वरिष्ठांना अहवाल देणार आहेत. आज दुपारी बारा वाजल्यानंतर पुण्यातील भाजप मुख्य कार्यालयात बैठक सुरू होणार आहे. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार असून यानंतर अजित पवार गटाला किती जागा देणार हे ते ठरवणार आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये अजित पवार गटांनी सांगितलेल्या दाव्यावरून अजित पवारांना जागा भेटणार का, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.